नमस्कार. चला तर आपण मस्त असे आज कोरमापुरी कशी करायची ते बघूया. अगदी गावच्या ठिकाणाला हॉटेलमध्ये सर्रास सकाळच्या नाश्त्यासाठी हा पदार्थ मिळतो. आता बघू शकता तुम्ही मस्त अशी झणझणीत कोरमा आणि गव्हाच्या पिठाची पुरी आपण करणार आहे. तर आधी आपण पीठ भिजवून घेऊया. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, अगदी दोन चिमूट सोडा घातला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आपल्याला. पीठ जे आहे ते चपातीच्या पिठापेक्षा अगदी घट्ट मळायचं आणि त्यामुळे काय होतं की थोडंसं आपण याला मुरायला ठेवणार आहे म्हणजे थोडंसं सैल होऊन जातं, म्हणून चपातीच्या पिठापेक्षा अगदी घट्ट मळायचं आहे पीठ. बघू शकता तुम्ही छान असं हे पीठ घट्ट मळून ठेवलं. एक दहा मिनिट आपल्याला मुरत ठेवायचं आहे याला. हे बघा अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि आता याला झाकून ठेवूया. आणि कोरम्यासाठी काय काय तयारी केली ते बघून घेऊया. तर इथे मी उकडलेला बटाटाच घेतला आहे. तुम्ही उकडलेलाच घेतला तर पटकन होतं, तुम्ही कच्चाही घेऊ शकता. कोथिंबीर घेतली, दोन मोठे टोमॅटो, दोन कांदे बारीक चिरून घेतलेत आणि इथे फक्त लसूण घेतला आहे मी. बघू शकता तुम्ही लसूण असा बारीक चेचून घेतला आहे. याच्यात आलं घालायचं नाही, फक्त लसूणच घालायचं आहे. तर आपण आता फोडणी करून घेऊया. कढईमध्ये तेल घालायचं, एक दोन मोठे चमचे तेल घातलं आहे. ही जी रेसिपी आहे गावच्या ठिकाणी मी आम्ही सांगलीला राहतो, सांगलीच्या आजूबाजूची जी गावं आहेत खेड्यागावांमध्ये वगैरे अशी प्रत्येक हॉटेलमध्ये ढाब्यावर असे छान मस्त अशी कोरमापुरी मिळते. तर तशीच मी तुम्हाला करून दाखवते. त्यासाठी थोडंसं तेल जास्त लागतं. तर तेल गरम झालं, मोहरी, जिरं, कढीपत्ता सगळं घालून घ्यायचं आणि चिरलेला कांदा परतायचा. एक दोन बारीक चिरलेले कांदे आहेत ते घेतलेत मी. गॅस मोठाच ठेवायचा आणि छान हे परतून घ्यायचं. आपल्याला कांदा एकदम करपायचा किंवा लालसर होऊ द्यायचा नाही, थोडासा नरम झाला कांदा की आपण टोमॅटो घालून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो एकत्र भाजायचे. थोडंसं कांद्यातलं पाणी कमी झालं की टोमॅटो घालायचे. टोमॅटो मात्र अगदी पिकलेले घ्या, कच्चे टोमॅटो घेऊ नका, कारण कच्चे टोमॅटो नरम व्हायला थोडासा वेळ लागतो, शिवाय ते थोडेसे आंबट असतात. टोमॅटो आणि कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला आता दोन्ही एकत्र. आणि आता याच्याच बरोबर लसूण जो चेचून घेतलेला लसूण आहे, कुटून घेतलेला लसूण आहे तो मी घालते. बघू शकता तुम्ही एक ते पंधरा ते वीस पाकळ्या लसूण अशा मी बारीक कुटूनच घेतलेल्या आहेत. तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता, पण मिक्सरला एकदम बारीक असा गाळ होतो, त्यापेक्षा वरवंट्याने चेचले की छान त्याची चवही येते आणि दाताखाली असे छान तेलामध्ये परतलेला लसूण छान लागतो. आता आलं लसूण आणि टोमॅटो छान परतून घ्यायचा. बघू शकता तुम्ही एकजीव झालं आहे आता हे सगळं.
आता याच्यात कोरडे मसाले घालायचे, हळद घालायची आणि इथे मी लाल तिखट वापरते, जे लाल मिरची पावडर आहे तीच वापरते आणि एक दोन ते तीन चमचे मी इकडे माझा कांदा लसूण मसालाही वापरला आहे. तर तुमच्याकडे जो आवडीचा असेल, तुमच्या जो वापरण्यात असेल तो वापरला तरी चालेल, पण मिरची पावडर आवर्जून वापरा. तर इथं आता बटाटा याच्यामध्ये कुस्करायचा हाताने, बटाटा चिरायचा नाही, तर हाताने असा छान कुस्करून घ्यायचा. याच्यात मोठे लहान मोठे असे तुकडे करून घ्यायचे हातानेच. तर इथे चार मध्यम आकाराचे जे बटाटे होते ते घातले, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा मसाला बटाट्याला छान लागला पाहिजे तोपर्यंत सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्याने किंवा उलथाण्याने थोडंसं जे मोठे बटाट्याचे तुकडे आहेत ते बारीक करून घ्यायचे, अगदी बारीक करायचे नाहीत. तर आता याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं, अगदी उकळलेलंच पाणी घालायचं, थंड पाणी घालू नका कारण पटकन याला उकळी आली पाहिजे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता हे जेवढा रस्सा तुम्हाला पाहिजे त्याच्यापेक्षा दोन ते तीन ग्लास पाणी जास्त घालायचं आणि या रश्श्याला अगदी पंधरा ते वीस मिनिट, अगदी अर्धा तास म्हटलं तरी चालेल, उकळत ठेवायचं. का उकळी आली की गॅस मंद करायचा आणि याला छान उकळत ठेवायचं आहे. हा जेवढा रस्सा तुम्ही उकळून घ्याल तेवढी याला चव उतरते, तेवढ्या या रश्श्याला छान चव येते. तर बघू शकता उकळी आली छान. आता हे मोठी उकळी आली की गॅस कमी करायचा आणि त्या भांड्यावर थोडंसं अर्धं झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम मंद ठेवायचा आणि त्याच्यावर उकळायला ठेवून द्यायचं आपण. आणि पुरी कशी करायची ते अगदी बघून घेऊया. बघा, बघू शकता अशा पद्धतीने ठेवायचा आणि एकदम बारीक असा गॅस करायचा. बघू शकता पंधरा ते वीस मिनिट झालेत, सतत हे उकळत आहे रस्सा. आता मी एवढा पातळ केलेला आहे, तुम्ही थोडासा घट्ट केला तरी चालेल, पण गावच्या ठिकाणी तुम्हाला पुरीबरोबर असाच रस्सा खायला देतात, त्याच पद्धतीने मी आम्ही केलेला आहे. बघू शकता मस्त असं हा कोरमा तयार झाला. आता पुरी कशी करायची ते बघूया. आता ही पुरी जी आहे याला तेल लावायचं आपल्याला, पीठ लावून करायची नाही ही पुरी, तेलावरच लाटायची आहे, कारण पीठ लावलं की कसं तेलात पीठ येतं आणि मग तेल करपलेलं वास येतो पुरीला. त्यासाठी अगदी तेलावरच ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि एक एक लाटल तशीच तळायची, याला लाटून ठेवायची नाही, तर एक एक अशी लाटायची आणि तळून घ्यायची. तुम्ही लहान मोठ्या कशाही करू शकता अशा पद्धतीने. हे हे बघा, बघू शकता थोडीशी जाडसर ठेवायची आणि ह्या पुऱ्या जशा करल तशाच खायलाही द्यायच्या, कारण आपण याच्यामध्ये तेल बाकीचं काहीच घातलेलं नाही किंवा जास्त वेळ आपण मळलेलं नाही. पटकन ह्या प होतात, एक पंधरा ते वीस मिनिट आपण कोरमा होसपर्यंतच हे ठेवलेले आहेत. थोडंसं छान पटकन होतात. पण रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये.